नमस्कार मित्रांनो, पाईपलाईन अनुदान योजनेसाठी फॉर्म भरणं सुरू झालेले आहे, सुरुवात झालेली आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका. याने तुम कमीत कमी सात हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील आणि तुम्हाला पाईप घेण्यासाठी अनुदान मिळेल सरकारकडून. ठीक आहे. आता ही जी माहिती आहे हे अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण की सरकारी काम कसं असते तुम्हाला माहिती आहे. तर आपलं प्रायव्हेट यूट्यूब चॅनल आहे, तर या चॅनल अंतर्गत शेतकऱ्यांपर्यंत व सर्वसामान्य लोकांपर्यंत मोफत माहिती पाठवण्यात येते. तरी सर्वांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे व व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर सर्वांनी फॉर्म भरून टाका. हे बघा, वेबसाईटसुद्धा आहे. ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, या वेबसाईटवर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचा आहे किंवा पाईपलाईन अनुदान जरी म्हटलं तुम्ही तरी त्या ठिकाणी तुमचा फॉर्म त्या ठिकाणी भरून टाका. ठीक आहे. आणि या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात मी यावेळीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजेच या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा एक शब्द आहे, ते या मोरवर तुम्ही क्लिक केलं तर ते माहिती ओपन होऊन जाईल. ठीक आहे, ते वाचून घेसाल. आणि मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी असाल तर तुमचा पहिले आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, आठ नावाचा आणि सात नावाचा सात बारा आणि आठ नावाचं कागदपत्र, ठीक आहे, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील बस. ठीक आहे. तर काही नाही, लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरून टाका. ठीक आहे. आणि इतरसुद्धा शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तरी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा सरकारी योजनांसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच नवीन योजनेसह. स्वतःची काळजी घ्या व अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा व आणि चॅनल एक वेळा ओपन करून आपली इतरसुद्धा व्हिडिओ बघा, योजने सरकारी योजनांसाठी आहे. ठीक आहे.